आहे ना, ते लोक खूप त्रास करायला लागले. ते गाडीने मला ठोकून गेली आणि नंतर अ, पोलीस स्टेशनमध्ये पण हे करतात, खूप त्रास करतात. इतक्या इतक्या मुलाला पण त्रास करतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला तिने खूप खा घाण घाण बोलली की घाटी आहे तुम्ही, खालच्या जातीचे आहे तुम्ही, महार आहे तुमची जात, तुमची लायकी नाही आहे इथं गोव्यामध्ये राहायची. म्हणजे इतका त्रास करायला लागली ती आम्हाला. सारखं जातीवाद करते, दोन दोन दिवसाला पोलिसांना घेऊन येते ती. गोव्याचे कसं काय भेटणार? मग समजा मी गोव्याचे नाही तर हे अर्ध्या रात्रीच्याला पण माझा खून करून जाणार, मुलाला पण मारून टाकणार. ह्याची जबाबदारी कोण? गोव्याचे लोक घेणार ही जबाबदारी नाही ना. मग माझ्या माझ्या सेफ्टीसाठी मलाच सगळं करावं लागेल. मग आता कुठं जाणार मग आम्ही? आमच्यासारख्या लोकांनी कुठं जायचं? तर आता मी अ, दुकानामध्ये गेले होते आणि तिकडून येत होते.
नेमकं
तिने काय केली, फास्ट गाडी घेऊन नाही का मला धक्का देऊन गेली. मी गुडघ्यावरती पडले. तिला थांब म्हटलं ते ती थांबली नाही. नंतर उलट माझा व्हिडिओ करायला लागली ती. व्हिडिओ करायला लागली आणि नंतर जातीवाद, ए तुम्ही खालच्या जातीचे महाराचे, तुम्ही घाटी महार म्हणते ती मला.
नाही नाही, पोलीस काय म्हणतात तुम्हाला?
कसं जगायचं? काय नाही. आता त्या दिवशी रात्री दहा वाजता माझ्या नवऱ्याला अरेस्ट करायला आले ते लोक. नाही ड्युटी करून दिवसभर माझा नवरा घरामध्ये झोपला, नाही ड्युटीला गेला. रात्री दहा वाजता पोलिसाला घेऊन येते ती. सांगा म्हणे ॲड्रेस द्या त्याच्या कामावरचा, तिथून उचलतो म्हणतात. तिथून कसं उचलणार? गुन्हा काय केला माझ्या नवऱ्याने? केलंय काय? अशी पण ही कुणाला पण घेऊन येते पोलिसांना अरेस्ट करायला. ते कामाला आहे हां, तिथून उचलतो म्हणतात तिथून.
हं.
आता त्यांना उचललं, पोलिसामध्ये अरेस्ट केलं, काय खाणार आम्ही?
तुमच्या नवऱ्याचा काय गुन्हा आहे?
अहो त्यांनी केलंच नाही काही तर काय करणार? इतका भोळा आहे तो माझा न का नवरा काय करणार? रातभर नाईट ड्युटी ड्युटी करून दिवसभर झोपला तो घरामध्ये. आणि कधी गेला तो तिकडं आणि कधी काय केलं? उगाचच बळचच. माझी इतकीच मागणी आहे की त्यांनी केस अ, घ्यायला पाहिजे माझी. आणि जातीवाद्या त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी खूप काही केलेले आहे. आम्ही इथं उभा आहे ना, ते पण त्यांच्या त्यांच्या त्यांची पुण्याईमुळेच आम्ही इथं उभा आहे.
पुण्यामुळे
त्यांच्यामुळेच आम्ही इथं इतकं आरामात जगतोय, खातोय, पितोय, सगळं काही. आ आता त्यांनाच हिने घाण घाण शब्द वापरले तर हिला कसं काय सोडायचं आम्ही? सोडणार कसं काय? घाटी मार म्हणती. घाटी मार म्हणजे त्याचा अर्थ काय ते तिला तरी माहिती येतं. आ खालच्या जातीचे म्हणते, खालची जात ही.
हांव सगळ्याक रिक्वेस्ट करता, आमचो जो समाज आसा, शेड्यूल कास्ट समाज आसा, तांकां हांव रिक्वेस्ट करता की त्यांनी सविता सोमनाथ हिची हिनी जी तक्रार केलेली आसा त्याची तेणी नोंद घेवपाची आनी ही मॅटर सिरियस आसा. आनी त्यांनी सुद्दां जे जी संस्था आसा, खास करून विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती, अखिल गोवा दलित महासंघ आनी इतर कांय आंबेडकरायट संस्था आसा, त्यांनी ह्या सविता सोमनाथची तक्रारीची नोंद घेवपाची आनी तशी तिच्या विरोधात जे उबे आसा त्यांच्या त्यांची त्यांच्याकडे म्हणजे कारवाई करपाची, त्यांच्यावर कारवाई करपाची.
पोलिसांना काय?
आनी हांव पोलिसांकूय विनंती करता की त्यांनी ही जी केस आसा सविता सोमनाथची ही मातशी सिरियसली घेवपाची आनी तांकां न्याय मेळपाचे म्हणून जाय तितली मदत करपाची.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी वास्कोमध्ये आहो. गोव्याचं एक ठिकाण आहे वास्को आणि आपण बघू शकता की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय सुंदर असा पुतळा आहे. या ठिकाणी येण्याचं कारण असं की सविता परशुराम सोमनाथ या या महिला या ठिकाणी त्यांच्या मुलाबरोबर आणि त्यांच्या पतीबरोबर गेले नऊ वर्ष या ठिकाणी राहतात.
परशुराम सोमनाथ.
परंतु ते ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी जे काही लोक आहेत त्यांच्याकडून त्यांना खूप त्रास होतोय आणि इतका त्रास होतोय की त्यांना म्हणजे जगणं मुश्किल झालेलं आहे. ते या ठिकाणी गेले नऊ वर्ष राहतात, महाराष्ट्रातून आहेत, नगर जिल्हा आहे त्यांचा, नगर जिल्ह्यातून या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की पोटापाण्यासाठी आपल्या समाजातील लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं. भा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि संविधानाच्या माध्यमातून आपण कुठल्याही राज्यात जाऊन काम करू शकतो आणि राहू शकतो. हे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेले असतानासुद्धा त्यांना या ठिकाणी गोव्यामध्ये भारत महाराष्ट्राच्या लाग लगत असलेला राज्य आहे तिथे त्रास होतोय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कशा प्रकारे त्रास हो त्रास होतोय, का होतोय, कोण देतंय, पोलिसामध्ये तक्रार, पोलिसामध्ये हे प्रकरण गेलेलं आहे, पोलिसाकडून काय होतंय, कोर्टाकडून काय होतंय. आपल्यासोबत ॲडव्होकेट पुसेकर साहेब आहेत, त्यांच्याकडून आपण जा जाणून घेणार आहोत की या प्रकरणामध्ये कशा प्रकारे ते कार्य करत आहे आणि यांना दिलासा देत आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की तुम्हाला तुम्ही कुठे राहता, तुम्हाला काय त्रास होतो, तुम्ही कुठून या ठिकाणी आलेले आहात.
मी माटवे दाबोलीला असते आणि आमच्या समोर जी प्रतिभा दिनेश शेठ आणि तिची मुलगी आकांक्षा शेठ आहे ना, ते लोक खूप त्रास करायला लागले. ते गाडीने मला ठोकून गेली आणि नंतर पोलीस स्टेशनमध्ये पण हे करतात, खूप त्रास करतात, इतक्या इतक्या मुलाला पण त्रास करतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला तिने खूप खा घाण घाण बोलली की घाटी आहे तुम्ही, खालच्या जातीचे आहे तुम्ही, महार आहे तुमची जात, तुमची लायकी नाही आहे इथं गोव्यामध्ये राहायची. म्हणजे इतका त्रास करायला लागली ती आम्हाला, सारखं जातीवाद करते, दोन दोन दिवसाला पोलिसांना घेऊन येते ती. आता हे सर आहे म्हणून मला जरा धीर भेटला, ह्यांनी खू खूप मदत केली माझी खरंच. आ ह्यांनी खूप मदत केली, ह्यांनी सांगितलं मला सगळं समजून आणि पोलीस स्टेशनमध्ये पण जे काही लेटर गिटर सगळे ह्यांनी करून दिले. पण पोलीस लोक त्यांनी काय म्हणतात, गोव्याची कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. आता मी गोव्याची आहेच नाही तर कास्ट सर्टिफिकेट मी कुठून आणणार? गावाचीच भेटणार ना मला. पण ते लोक म्हणतात गोव्याचीच पाहिजे, गोव्याचे कसं काय भेटणार? मग समजा मी गोव्याचे नाही तर हे अर्ध्या रात्रीच्याला पण माझा खून करून जाणार, मुलाला पण मारून टाकणार. ह्याची जबाबदारी कोण? गोव्याचे लोक घेणार ही जबाबदारी नाही ना. मग माझ्या माझ्या सेफ्टीसाठी मलाच सगळं करावं लागेल. मग मग आता कुठं जाणार मग आम्ही? आमच्यासारख्या लोकांनी कुठं जायचं? तर
नेमकं हे प्रकरण कधी सुरू झालं, कशामुळे भांडणं झाली आणि का ती तुम्हाला त्रास देते?
आता मी दुकानामध्ये गेले होते आणि तिकडून येत होते. तिने काय केली, फास्ट गाडी घेऊन नाही का मला धक्का देऊन गेली. मी गुडघ्यावरती पडले. तिला थांब म्हटलं ते ती थांबली नाही. नंतर उलटा माझा व्हिडिओ करायला लागली. ती व्हिडिओ करायला लागली आणि नंतर जातीवाद, ए तुम्ही खालच्या जातीचे महाराचे, तुम्ही घाटी महार म्हणते ती मला.
नाही, तुमची आणि त्यांची ओळख कशी आहे?
ओळख म्हणजे आता समोरची ना नवीन राहायला आली तेव्हा ती येत होती, तिच्या लेकरं बिकरं आमच्याकडे जेवत होते, ते करत होते. आणि एकदम ते तिच्या मुलीचा काय मॅटर झाला तेव्हापासून मग ती जळायला लागली, उगाचच बोलणं बिलणं बंद केलं आणि एकदम मग त्रास करायला लागली ती. असंच मधूनच अधून मधून दोन दोन दिवसाला पोलिसाला घेऊन येते ती.
काय सांगते ती?
आ मग कसं करणार आम्ही, कसं जगायचं?
नाही, पोलीस काय म्हणतात तुम्हाला?
काय नाही. आता त्या दिवशी रात्री दहा वाजता माझ्या नवऱ्याला अरेस्ट करायला आले ते लोक. नाईट ड्युटी करून दिवसभर माझा नवरा घरामध्ये झोपला, नाईट ड्युटीला गेला, रात्री दहा वाजता पोलिसाला घेऊन येते ती. सांगा म्हणे ॲड्रेस द्या त्याच्या कामावरचा, तिथून उचलतो म्हणतात. तिथून कसं उचलणार? गुन्हा काय केला माझ्या नवऱ्याने? केलंय काय? अशी पण कुणाला पण घेऊन येते पोलिसांना अरेस्ट करायला रात्री बेर. आता सात वाजताचं भांडण ते रात्री दोन वाजता पोलिसाला घेऊन येते. असं कसं? तर टाइम टेबल काहीच नाही, कधी पण उठून सुटून पोलिसाला घेऊन येते. म्हणजे एवढा त्रास. म्हणजे आम्ही गोव्यामध्ये म्हणजे आम्हाला पळून लावायलाच वाट लावली तिने. पळून जायचं आम्ही इथून, इतका त्रास करते ती. इतक्या त्या मुलाला नाही सोडत.
अ, काय काम करता तुम्ही? तुमचे पती काय काम?
माझा नवरा जे सी पी ऑपरेटर आहे, त्यांनी एम पी टीमध्ये कामाला आहे.
हं.
हां, तिथून उचलतो म्हणतात तिथून. आता त्यांना उचललं, पोलिसामध्ये अरेस्ट केलं, काय खाणार आम्ही?
तुमच्या नवऱ्याचा काय गुन्हा आहे?
अहो त्यांनी केलंच नाही काही तर काय करणार? इतका भोळा आहे तो माझा का नवरा, काय करणार? रातभर नाईट ड्युटी ड्युटी करून दिवसभर झोपला तो घरामध्ये. आणि कधी गेला तो तिकडं आणि कधी काय केलं? उगाचच बळचच.
पोलिसांना तुम्ही सांगितलं तेव्हा पोलिस काय म्हटले?
ॲड्रेस द्या म्हणतात कामाचा. आता या सरांनी सांगितलं मला, हां ॲड्रेस दिला तर त्यांनी उच बरोबर शनिवारी घेऊन आले ते पोलिसाला. दोन दिवस चांगलं ठेवलं असतं ना त्यांना. म्हणजे इतका त्रास कुणाला करायचा? आता हेच जर गोव्याच्या लोकांसोबत झालं असतं तर त्यांनी ठेवलं असतं हिला, नसतं ठेवलं का? आम्ही बाहेरचे लोक आहे म्हणून तुम्ही इतका त्रास करता तर आम्हाला, मग आम्ही जाणार कुठं? जायचं कुठं तर आम्ही?
तर बाब अशी आहे की अ, जसं महाराष्ट्राचे किंवा कर्नाटकचे किंवा इतर राज्यातले लोक गोव्यामध्ये येऊन काम धंदा करतात, तसे गोव्याचे पण लोक महाराष्ट्रामध्ये येतात, मुंबईमध्ये काम करतात, इतर ठिकाणी काम करतात. आणि संविधानाने अधिकार दिलेला आहे त्यांना की तुम्ही कुठेही काम करू शकता, भारतामध्ये कुठल्याही राज्यात काम करू शकता, कुठलीही भाषा बोलू शकता, कुठलाही धर्म फॉलो करू शकता, हे संविधानाने अधिकार दिलेले आहेत. तरीसुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या लोकांना जर का असा त्रास होत असेल आणि जर का ह्या महाराष्ट्राच्या लोकांनी ठरवलं की गोव्याच्या लोकांना त्रास द्यायचा, तर हे किती प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे हे प्रांतवाद होऊ शकतो ना. तर प्रांतवाद जर का आपल्याला रोखायचा असेल तर काय केलं पाहिजे?
आपल्यासोबत वकील साहेब आहेत, ते सांगतीलच सगळं, परंतु हा एक मोठा प्रांतवाद होऊ शकतो ना, की तुम्ही जर का गोव्या महारा भारतीय लोक आहेत सगळे, आपण आपण भारतीय म्हणून एक आहोत, भले कुठलीही भाषा असो, कुठलाही कुठलीही जात असो, कुठलाही रंग असो, आपला काळा असो किंवा पांढ गोरा असो, परंतु हे होऊ शकत नाही भारतामध्ये. कुठल्याही प्रांतामध्ये जाऊन आपण राहू शकतो, काम करू शकतो. काय तुम्हाला तुमची मागणी काय आहे?
माझी इतकीच मागणी आहे की त्यांनी केस घ्यायला पाहिजे माझी. आणि जातीवादात त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी खूप काही केलेले आहे. आम्ही इथं उभा आहे ना, ते पण त्यांच्या त्यांच्या त्यांची पुण्याईमुळेच आम्ही इथं उभा आहे, त्यांच्यामुळेच आम्ही इथं इतकं आरामात जगतोय, खातोय, पितोय, सगळं काही.
पुण्यामुळे
आ आता त्यांनाच हिने घाण घाण शब्द वापरले तर हिला कसं काय सोडायचं? आम्ही सोडणार कसं काय? घाटी मार म्हणती, घाटी मार म्हणजे त्याचा अर्थ काय ते तिला तरी माहिती येतं. आ खालच्या जातीचे म्हणते, खालची जात ही कोणती लई वरच्या जातीची जात आम्ही काढत नाही, पण जात तिने काढली ना, सुरुवात तिने केली. जातीवाद कशामुळं करायला पाहिजे तर? म्हणजे आम्ही खालच्या जातीचे तर आम्हाला जगायचा अधिकार नाही, आम्ही महार आहे तर आम्ही जगायचंच नाही, तर मग आम्ही कुठं जायचं, जाणार कुठं तर आम्ही?
जर का असा जातीवाचक शब्द वापरत असेल तर पोलिसांना पण विनंती आहे की त्यांनी जी काय तुम्ही कारवाई करताय तुम्ही समोरच्याचं ऐकून कारवाई केली पाहिजे, जे काय प्रॉब्लेम आहे ते समजून घेतले पाहिजे. आणि उच्चवर्णीय किंवा खालच्या जाती आता राहिलेल्या नाही आहेत, जाती नष्ट झालेल्या आहेत, जातीमुळे हा देश मागे पडलेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्यासोबत ॲडव्होकेट पुसेकर साहेब आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या प्रकरणामध्ये आपली काय भूमिका आहे आणि आपण काय सांगाल की या प्रकरणामध्ये कशा प्रकारे या ताईंना न्याय दि दिला जाऊ शकतो.
जय भीम. सम्यक क्रांतीला या चॅनलला तर मी हे सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका भाषणातून हे सांगितलं होतं की सर्वप्रथम आम्ही भारतीय आहोत आणि त्यानंतर प्रांताचे, इतर प्रांताचे, कर्नाटकाचे, महाराष्ट्राचे, यू पीचे हे असतात. तर आम्ही भारतीय आहोत याचा अर्थ असा होतो की, आणि दुसरी गोष्ट म्हणजे Article nineteen Constitution of India हे सांगतं की कुठलाही व्यक्ती या देशातला कुठलाही व्यक्ती कुठल्याही प्रांतात जाऊन राहू शकतो, कुठलाही प्रोफेशन पत्करू शकतो, कुठलाही बिझनेस करू शकतो, कुठलीही मालमत्ता विकत घेऊ शकतो ॲज पर लॉ. तर त्या दृष्टिकोनातून जेव्हा सविता सोमनाथ ही मॅडम इथे राहते म्हणजे तिच्या पूर्ण अधिकारातून ती इथे गोव्यामध्ये राहत आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की जेव्हा त्यांची तक्रार माझ्यापर्यंत पोहोचली तर आम्ही ती कारवाई चालू केली.
पोलिसांकडे तक्रार दिली. तक्रारीनंतर हा अडथळा मला थोडाफार काही त्याची जाण होती की असा कुठला तरी एक अडथळा ते ते निर्माण करतील. आणि सहजासहजी हे बघितलं तर आम्ही मी तर इथे पं मागच्या पंचेचाळीस वर्षापासून इथे आहो. अशा प्रकारच्या तक्रारी माझ्याकडे खूप आलेल्या आहेत. मी स्वतः या असे चटके झेललेले आहेत. तर मॅडम सविता यांना मी सांगितलं की आपण ही आपण याच्यावरती आपण करस्पॉन्डन्स करूया, पोलिसांना लिहूया. त्याच्यातून तिथून आम्हाला जे उत्तरं मिळाले ते असमाधानकारक होते. त्याच्यानंतर आम्ही National Commission for Scheduled Caste New Delhi इथे आम्ही पाचारण केलं, तिथे आम्ही लिहिलं. त्यांच्याकडूनसुद्धा एक ते त्यांचा एक रिप्रेझेंट हे त्यांच्याकडून उत्तर आलं. ते उत्तर आलं सुप्रिटेंडंट पोलीस सविता सुनीता सावंत यांना मडगावला. आणि ह्यानंतर सविता सोमनाथ यांनी तिकडेसुद्धा एक पत्र लिहून विचारलं की याबाबतीत पुढे काय झालेलं आहे. आतापर्यंत त्यांना काही उत्तर मिळालं नाही. तर त्या बाबतीत सविता सोमनाथनी अजून एक R T I Act two thousand फाईव्हप्रमाणे एक पत्र त्यांनी घातलेलं आहे आणि त्याचाच त्याची आता तीस दिवसाची मुदत असते. त्या तीस दिवसाच्या मुदतीप्रमाणे आता National Commission for Scheduled Caste यांनी जे ताकीद दिलेली आहे त्याच्यावरती त्यांची काय कारवाई होते हे आपल्याला बघितलं पाहिजे. आणि मला आशा आहे मला आशा आहे की सविता सोमनाथ यांना निश्चितच न्याय मिळेल. जरी ती महाराष्ट्राची असेल, इथे नऊ ते दहा वर्षापासून इथे ती राहत आहे, याचा अर्थ असा नाही आहे की कोणी पण आम्हाला शेड्यूल कास्ट म्हणून अप जातीवाचक शब्द घालून अपमानित करू करणार. तर या बाबतीत मी सम्यक क्रांतीचा
आभार.
आभार करतो की त्यांनी इथे गोवा वास्कोला इथे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ थांबून इथे सविता सोमनाथ यांची तक्रार नो नोंदवून घेतली. आणि मला आशा आहे की हा जो ही जो ही जो ही जो क्लिप पूर्ण महाराष्ट्रभर आणि पूर्ण गोव्याभर आणि पूर्ण देशामध्ये गेली तर निश्चितच तिला न्याय मिळू शकते.
अ, मला तुम्हाला हे म्हणायचं आहे की थोडक्यात अ, एका मिनिटात तुम्ही को कोकणी भाषेत अपील करा या बाबतीत.
हांव सगळ्याक रिक्वेस्ट करता, आमचो जो समाज आसा, शेड्यूल कास्ट समाज आसा, तांकां हांव रिक्वेस्ट करता की त्यांनी सविता सोमनाथ हिची हिनी जी तक्रार केलेली आसा त्याची तेणी नोंद घेवपाची आनी ही मॅटर सिरियस आसा. आनी त्यांनी सुद्दां जे जी संस्था आसा, खास करून विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती, अखिल गोवा दलित महासंघ आनी इतर कांय आंबेडकरायट संस्था आसा, त्यांनी ह्या सविता सोमनाथची तक्रारीची नोंद घेवपाची आनी तशी तिच्या विरोधात जे उबे आसा त्यांच्या त्यांची त्यांच्याकडे म्हणजे कारवाई करपाची, त्यांच्यावर कारवाई करपाची.
पोलिसांना काय अपील करा कोकणीमधून पोलिसांना?
हां, पोलिसांना आनी हांव पोलिसांकूय विनंती करता की त्यांनी ही जी केस आसा सविता सोमनाथची ही मातशी सिरियसली घेवपाची आनी तांकां न्याय मेळपाची म्हणून जाय तितली मदत करपाची.
तर अ, सम्यक क्रांती चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण सगळे भारतीय आहोत. संविधानाचा अधिकार आहे की आपण अ, कुठेही राहू शकतो, कुठेही अ, म्हणजे आपलं अ, धार्मिक अधिकार दिलेले आहेत. तर सविताजी यांना न्याय मिळवण्यासाठी कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये आपले विचार नक्की मांडा, जेणेकरून कमेंटच्या माध्यमातून अ, आप सविताजींना कसा न्याय मिळाला आहे, सविताताईंना कसा न्याय मिळाला जाईल हे सुद्धा आपण कमेंटमध्ये नक्की लिहा. कोणत्या शहरातून कमेंट करताय हे सुद्धा आपण टाका आणि सम्यक क्रांतीला जास्तीत जास्त सहकार्य करा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.